मुलांनो, विश्वाचे अंतरंग या पाठाअंतर्गत घटक आकाशगंगा, उपघटक सूर्यमाला, या सूर्यमाला या घटकांतर्गत आज आपण सूर्यमालेतील सूर्य, ग्रह, लघुग्रह, धूमकेतू, उल्का यांचा अभ्यास करणार आहोत. सूर्यमालेतील बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह सहजासहजी आपल्याला डोळ्यांनी दिसू शकते. तर आपण आता सूर्यमालेतील एकेका ग्रहाविषयी माहिती घेऊया. सूर्य. सर्वप्रथम सूर्य हा सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला पिवळ्या रंगाचा मोठा तारा आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे 6000 डिग्री सेल्सिअस इतके आहे. सूर्याचा आकार एवढा मोठा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे 13 लाख ग्रह सामावू शकतात. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच सूर्यमालेतील खगोलीय वस्तू त्याच्याभोवती फिरतात. सूर्याचा व्यास साधारणतः 13,92,000 किलोमीटर एवढा आहे. सूर्य स्वतःच्या अक्षाभोवती फिरत फिरत आकाशगंगेच्या केंद्राभोवती सुद्धा सूर्यमालेसह फिरतो, बरं का? त्यानंतर आपण सूर्यमालेतील सूर्याच्या जवळचा असणारा दुसरा ग्रह बुध ग्रह पाहणार आहोत. यानंतर बुध ग्रह हा सूर्याच्या जवळ असणारा पहिला ग्रह म्हणजे बुध ग्रह. बुध ग्रह सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी तो दिसतो. या ग्रहावरती उल्कापातामुळे निर्माण झालेले ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे पाहावयास मिळतात. हा सर्वात वेगवान ग्रह आहे. नंतरचा ग्रह म्हणजे शुक्र. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह म्हणजे शुक्र ग्रह होय. सामान्यतः सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस हा पाहावयास मिळतो. शुक्र स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. शुक्र हा सर्वात तप्त ग्रह आहे. यानंतर सूर्यमालेतील ग्रह म्हणजे आपली पृथ्वी. आपली पृथ्वी ही एकमेव असा ग्रह आहे की जिच्यावरती जीवसृष्टी आहे. पृथ्वी स्वतः चुंबक असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. सूर्यमालेतील चौथा ग्रह म्हणजे मंगळ ग्रह.
मंगळ हा सूर्यमालेतील लाल तांबूस रंगाचा ग्रह आहे. मंगळावरील मातीत लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून याला लाल ग्रह असेही म्हणतात बरं का. मंगळ ग्रहावर सूर्यमालेतील सर्वात उंच आणि लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा आहे. गुरुमध्ये सुमारे 1397 पृथ्वीगोल सहज मावतील इतका तो मोठा आहे. गुरुग्रह आकाराने प्रचंड असून स्वतःभोवती फार वेगाने फिरतो आणि गुरुग्रहावर सतत प्रचंड वादळे होत असल्याने याला वादळी ग्रह असं सुद्धा म्हणतात. त्यानंतरचा ग्रह म्हणजे शनिग्रह. अतिशय सुंदर दिसणारा असा हा शनिग्रह. सूर्यमालेतील हा गुरुनंतरचा सर्वात मोठा ग्रह आहे. हा एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्याभोवती अनेक कडी आहेत. त्याचे वस्तुमान पृथ्वीच्या 95 पट आहे, परंतु त्याची घनता ही फार कमी आहे. म्हणजे समजा तो जर आपण एखाद्या समुद्रामध्ये टाकला तर तो चक्क समुद्रात तरंगू लागेल, एवढी त्याची घनता कमी आहे. त्यानंतरचा ग्रह सूर्यमालेतला तो आहे युरेनस. युरेनस हा सूर्यमालेतला सातवा ग्रह आहे. या ग्रहाला आपण दुर्बिणीशिवाय पाहू शकत नाही. युरेनस ग्रहाचा आस हा फार तिरपा असल्याने, म्हणजे खूप कललेला असल्याने तो घरंगळत असल्यासारखा दिसतो. त्यानंतरचा शेवटचा सूर्यमालेतला ग्रह म्हणजे नेपच्यून. हा नेपच्यून या ग्रहावरील एक ऋतू सुमारे 41 वर्षांचा असतो. बाप रे! या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहतात. तर अशा प्रकारे आपल्या सूर्यमालेमध्ये हे 8 प्रकारचे मुख्य ग्रह आहेत. त्याचबरोबर आपल्या सूर्यमालेत काही लघुग्रह, धूमकेतू आणि उल्का यांचा सुद्धा समावेश होतो. त्यातील उपग्रह हे सूर्याभोवती स्वतंत्रपणे न फिरता विशिष्ट ग्रहाभोवती फिरणाऱ्या ज्या वस्तू असतात त्यांना आपण उपग्रह म्हणतो. ग्रहांसारखे उपग्रह सुद्धा स्वतःच्या अक्षावर स्वतःभोवती फिरतात. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, त्याच्यावर वातावरण नाही. बुध आणि शुक्र यांच्याशिवाय इतर ग्रहांना उपग्रह आहेत. नंतर लघुग्रह. नंतर पाहूया आपण लघुग्रहाविषयी माहिती. लघुग्रह हे ग्रहांच्या निर्मितीच्या वेळेस जे ग्रह बनण्यास निष्फळ ठरले त्यापासनं हे लघुग्रह बनले आहेत. असे लहान खडक मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान खगोलीय वस्तूंचा पट तयार झाला आहे. या लघुग्रह सूर्याभोवतीच परिभ्रमण करतात. नंतर येतात बटुग्रह. बटुग्रह सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारी ही सर्वात लहान आकाराची वस्तू आहे.
सूर्याभोवती प्लुटोला एक फेरी मारण्यास 248 वर्ष लागतात. तसेच धूमकेतूबद्दलही तुम्ही बऱ्याच गोष्टी ऐकल्या असतील. पृथ्वीजवळ धूमकेतू येणे ही अशुभ घटना मानल्या जात होती, परंतु आता लोकांच्या विचारसरणीमध्ये बदल झालेला आहे. त्यामागची वैज्ञानिक पार्श्वभूमी लोकांना समजायला लागलेली आहे. धूमकेतू गोठलेल्या द्रव्यांनी व धुलिकणांनी बनलेले असतात. सूर्याच्या उष्णतेमुळे धूमकेतूच्या द्रव्याचे वायूत रूपांतर होते आणि हे वायू सूर्याच्या विरुद्ध दिशेस फेकले जातात आणि त्यामुळे धूमकेतू लांबट पिसाऱ्यासारखे दिसतात. त्यानंतर येते उल्का. सूर्यमालेतील हा महत्त्वाचा घटक. आपल्याला कधीकधी आकाशातून एखादा तारा तुटून पडताना दिसतो ना, त्या घटनेलाच उल्कापात असं म्हणतात. अनेक वेळा ह्या उल्का म्हणजे लघुग्रहांच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड असतात. मात्र जे छोटे शिलाखंड पृथ्वीच्या वातावरणात आल्यावर त्यांच्याशी होणाऱ्या घर्षणाने पूर्णपणे जळतात, त्याला उल्का म्हणतात. तर काही वेळेस उल्का ह्या पूर्णपणे न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर तशाच येऊन पडतात, तर त्याला अश्नी असं म्हणतात. आपल्या महाराष्ट्र राज्यातील लोणार सरोवर ह्या अशाच प्रकारच्या अश्नी आघाताने तयार झाले आहे. पृथ्वीप्रमाणे इतर खगोलीय वस्तूंवर देखील उल्कापात आणि अश्निपात होत असतात. तर अशा प्रकारे आज आपण सूर्यमालेविषयी माहिती ऐकली. आज आपण ऐकलेल्या सूर्यमालेच्या माहितीवरून तुम्ही निश्चितच आता आवडीने आकाश निरीक्षण करून बुध, गुरु, मंगळ, शुक्र, शनी तसेच धूमकेतू, उल्कापात इत्यादी बाबींचा शोध घेण्याचा नक्कीच प्रयत्न कराल, यात शंका नाही. धन्यवाद.